सोलापुरात डीजे बंदी मोहिमेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बहुतांश गणेश मंडळांनी डीजेचा वापर टाळत पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पाचं स्वागत केलं. या पार्श्वभूमीवर सोलापूरचे पोलीस आयुक्त m raj kumar यांनी पोलीस प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी गणेश मंडळांचे देखावे, साऊंड सिस्टीम आणि सार्वजनिक शांततेसाठी लागू असलेल्या नियमांची माहिती दिली. बघा m raj kumar यांनी नेमकं काय सांगितलं.
सोलापूर शहरामध्ये सध्या गणेश उत्सवाच्या साजरा होत आहेत आणि त्यात आता नुकतंच स्थापनाच्या दिवशी जे काही मिरवणूक होतं, सर्वांनी सोलापूर शहरवासियांच्या जनतेचे जे आवाज होतं ते त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व मंडळांनी ते आव्हान स्वीकारून कुठल्याही प्रदू पद्धतीच्या ध्वनी प्रदूषण ना होता, कोणाला त्रास ना देता चांगल्या रीतीने स्त्रियांच्या आगमनाचा उत्सव साजरा केला आणि स्थापन केलेला आहे. आणि गणेश उत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मध मध्ये पण कुठल्याही प्रदा प्रकारच्या ध्वनी प्रदूषण ना होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून, जसा की लसीम पथके किंवा ढोलताशा पथके वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत. त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्वांना, सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे, ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन ना होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे, या सण उत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आव्हान आहे. सोबतच काय अशा रुमर्स आहे, मंडपात स्पीकर वाजवायची नाही किंवा डेकोरेशन्स रात्री चालू ठेवायची नाही, असा असा अजिबात नाही आहे. चांगल्या रीतीने निर्बंधपणे सर्वांनी या उत्सव साजरा करावे आणि जे तीन दिवस बारा वाजतापर्यंत परवानगी देण्यात आलेले आहे प्रशासनाकडून, त्या दरम्यान रात्री बारापर्यंत साऊंड सिस्टम आणि लाइटिंग डेकोरेशन हे चालू राहील. आणि.